नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पिंपळी मोहल्ला येथे शिवशाही आणि ST बसचा अपघात. आमदार योगेशदादा कदमांच्या प्रयत्नांना यश. जगबुडी नदीचा गाळ तात्काळ काढण्याचे आदेश. तासभर झालेल्या वादळी पावसानं अनेकांचे संसार पडले उघड्यावर. कोकणातील आंबा बागायतदार चिंतेत. शासनानं तातडीनं दखल घ्यावी, निकष बाजूला ठेवून नुकसानग्रस्तांना मदत मिळावी, आमदार शेखर निकम. रायगड जिल्ह्यात एकूण 103 गावांना दरडी कोसळण्याचा धोका. शिरगाव पिंपळी बुद्रुक मोहल्ला येथे कराड ते चिपळूण रोडवर दोन ST बसचा अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये श्रावण शंकर बुरटे वय 53 वर्ष, सुविधा श्रावण बुरटे वय 26 वर्ष, दोन्ही राहणार गोवळकोट चिपळूण, वाहक नेताजी रामलिंग शितोळे, प्रवासी विवेक परशुराम चोचे वय 76 वर्ष, राहणार पाक चिपळूण हे जखमी झाले आहेत. तरी याबाबत अलोरे शिरगाव पोलीस ठाण्यात प्रभाना पाटील यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं, यातील शिवशाही बस क्रमांक MH 09 FN 0172 वरील चालक तानाजी विठ्ठल हातागळे वय 32 वर्ष यांनी आपल्या ताब्यातील शिवशाही बस हैगईनं बेजबाबदारपणे भरधाव वेगात चालवून फिर्यादी यांच्या ताब्यातील ST बसला पाठीमागील बाजूनं ठोकर देऊन अपघात करून प्रवासी आणि शिवशाही बसचं नुकसान केलं आहे. फिर्यादी प्रभाना पाटील यांनी तक्रार दिल्यानुसार तानाजी विठ्ठल हातागळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलोरे शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुळे हे अधिक तपास करत आहेत. दरवर्षी खेड शहराला जगबुडी नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका बसतो. यामुळे सर्वात जास्त नुकसान शहरातील व्यापाऱ्यांचं होत असल्याचं बघायला मिळतं. या नदीतील गाळ काढण्याचं काम CRZच्या परवानगीसाठी थांबलं होतं. स्थानिक आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नातून ही परवानगी मिळाली असून जगबुडी नदीतील गाळ तात्काळ काढण्याचे आदेश पाटबंधारे विभागाकडून देण्यात आले आहेत. जगबुडी नदी गाळमुक्त होऊन शहराला भेडसावणारा पुराचा प्रश्न निकाली निघाल्याबाबत स्थानिक आमदार योगेशदादा कदम यांचं खेड तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आभार मानण्यात आले. दरवर्षी खेड शहरात पुराचं पाणी भरतं, याचा फटका शहरवासियांना आणि व्यापाऱ्यांना बसतो. या पुरामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी होत असल्याने खेडवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दरवर्षी जून आणि जुलै महिन्यात शहरात पुराचं पाणी शिरतं. जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर खेड शहरावर महापुराचं संकट घोंगावतं. यामुळे स्थानिक आमदार योगेशदादा यांनी जगबुडी नदी गाळमुक्त करून खेडवासियांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यांच्या पाठपुराव्यामुळे जगबुडी नदीतील गाळ काढण्यासाठी राज्य शासनाकडून आवश्यक त्या सर्व परवानग्या मिळाल्या होत्या. मात्र केंद्र सरकारकडे असणारी CRZची परवानगी येणं बाकी होतं. त्याचा पाठपुरावा करून पावसाळ्यापूर्वी खेडची जगबुडी नदी गाळमुक्त होईल असा विश्वास आमदार योगेश दादांनी खेडवासियांना दिला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून खेडच्या जगबुडी नदीतील गाळ तात्काळ काढण्याचे निर्देश पाटबंधारे विभागाकडून देण्यात आले आहेत. याबाबत खेड शहरातील खेड तालुका व्यापारी महासंघानं आमदार योगेशदादा यांचे आभार मानले आहेत. 22/5/2024 रोजी रात्री 9:30 वाजता खेड तालुक्यातील शिवबुद्रुक मोहल्ला येथे कौलारू 5 रूमच्या चाळीला मोठ्या प्रमाणात आग लागली. घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय घाग, प्रणव रसाळ तसेच या सर्वांच्या मदतीला MIDC Lote येथील अग्निशमन दलाने देखील धाव घेतली. अग्निशमन केंद्रातील अग्निशमन अधिकारी नलावडे, उप अग्निशमन अधिकारी पाटील, प्रमुख अग्निशमन विमोचक देसाई, चालक यंत्रचालक मोरे, NP Nangare, अग्निशमन विमोचक मांडे कारंडे यांनी मदत कार्य सुरू केलं आणि सर्वांनी मिळून सदर आग आटोक्यात आणली. खेड अग्निशमन दलाचे कर्मचारी जाण्या अगोदर एक सिलेंडरचा स्फोट झाला होता. इब्राहिम अहमद परकार यांच्या मालकीची 5 रूमची कौलारू चाळ होती. काही कारणास्तव आग लागल्याने घरातील सिलेंडरनं पेट घेतला आणि स्फोट झाला अशी प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील डेरवण गणेशवाडी येथे बुधवारी सायंकाळी अचानक आलेल्या पावसामुळे इथल्या लोकांचं प्रचंड नुकसान झालं असून 10 ते 12 घरांवरील पत्रे वादळी वाऱ्यामुळे उडून जाऊन घराचं नुकसान झालं, तर डेरवण परिसरात झाडांची मोठी पडझड होऊन वाहनांचं देखील नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून चिपळूण तालुक्यातील ग्रामीण भागात वादळी पावसानं अक्षरशः दाणादाण उडवली. सह्याद्री डोंगर परिसरात जोरदार वाऱ्यासह येणारा पाऊस सध्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा ठरतोय. बुधवारी सायंकाळी चिपळूणमधील सावर्डे परिसरात याच अवकाळी पावसानं लोकांची अक्षरशः दाणादाण उडवली असल्याचं चित्र बघायला मिळालं. मे महिन्याच्या अखेरीला सातत्यानं येणाऱ्या पावसामुळे कोकणात लोकांचे मान्सूनपूर्व गणिताचं चित्र बिघडल्याचं दिसतंय. मे महिन्याच्या अखेरीला कोकणातील घरांची आणि शेतीची कामं मार्गी लावण्यात शेतकरी मग्न असतो. असं असताना मे महिन्याच्या मध्यातच अवकाळी पावसामुळे कोकणवासियांची तारांबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे कोकणातील आंबा व्यावसायिक आणि बागायतदार यांच्यासाठी चिंतेचा विषय ठरतोय.
महाराष्ट्रात सध्या अवकाळी पावसानं धुमाकूळ घातल्याचं चित्र बघायला मिळतंय. सध्या बरसणाऱ्या मान्सूनपूर्व पावसानं राज्यातील शेतकरी हवालदिल झालाय. ठिकठिकाणी राज्यात मुसळधार पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे लाखांची हानी झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. 22 मे रोजी झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे खेड तालुक्यातील हेदली चिनकटेवाडी येथील 4 ते 5 घरांचं मोठं नुकसान झालं. सर्व घरांवरील पत्राचं छत उडून गेलं. तसेच पाणी घरात शिरल्याने घरातील वस्तू देखील खराब झाल्या. बुधवारी दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी पाऊस झाला. सलग 6व्या दिवशी खेड तालुक्यामध्ये वादळी पाऊस झालाय. तालुक्यात कोट्यावधी रुपयांचं नुकसान देखील झालं. मात्र काल बुधवारी झालेल्या वादळी पावसामुळे हेदली चिनकटेवाडी येथील 5 ते 6 घरांचं छत उडून त्यांचे संसार उघड्यावर पडले. केवळ घरांचेच नाही तर गुरांच्या गोट्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समजतंय. त्या गावातील मंगेश चिनकटे, आत्माराम चिनकटे, गणेश चिनकटे, वामन चिनकटे यांसह अनेकांच्या घरांचं छत पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं या वादळी पावसामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र अनेक ठिकाणी ग्रामीण भागात घरांचे, वाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कोकणात मान्सूनपूर्व पावसानं जोर धरलाय तर उर्वरित राज्यामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. पुढील काही तासात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. अहमदनगर, जळगाव, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मान्सून अंदमान निकोबार बेटावर दाखल झालाय. ही एक आनंदाची बातमी आहे. मान्सूनची चाहूल लागली असून देशात मान्सून लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्यानंतर आता पुढे सरकण्याची सुरुवात झाली. 24 तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्रासह मालदीवच्या काही भागात मान्सून लवकरच धडकणार असल्याची वार्ता येऊन धडकली. पण मुंबई ठाणेकरांना अजून उष्णतेपासून सुटका मिळालेली नाही. सध्या या दोन जिल्ह्यात उष्णतेची लाट आहे. तापमानाचा ताप या भागातील नागरिकांना सहन करावा लागणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्याला आज गुरुवारपर्यंत उष्ण आणि दमट वातावरणाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबई आणि ठाण्यामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता असल्याचे प्रादेशिक हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला आहे. प्रादेशिक हवामान विभागानं पुढील 2 दिवस उष्ण वातावरणाची शक्यता वर्तवली. पावसाळा जवळ येत असल्याने मुंबई हवेतील आर्द्रता वाढली आहे. घामाच्या धारा लागल्या. वातावरणातील या बदलामुळे जीवाची घालमेल होते. शहरातील पाणी कमी होतंय तर पाणी प्यायल्यावर देखील दिलासा मिळत नाही. या वातावरणामुळे मुंबईकरांमध्ये अस्वस्थता वाढली आहे.
उजनी जलाशयात बोट उलटून 6 जण बेपत्ता झाल्याची घटना ताजी असतानाच अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळ बोट उलटल्याची घटना घडली. प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेणारी SDRFची बोट उलटली असून पथकातील 4 जणांसह एक स्थानिक बुडाल्याने महाराष्ट्र हादरला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, प्रवरा नदीत एक व्यक्ती बुडाला, त्याचा शोध SDRF पथकाकडून सुरू होता. शोधकार्य सुरू असतानाच पथकातील 4 जणांसह एक स्थानिक नागरिक बोट उलटल्यानं पाण्यात बुडाला. अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली आहे. यात SDRF पथकातील तिघांचा मृत्यू झाला असून दोघांचा शोध सुरू आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात घटनास्थळी दाखल झाले. दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती प्रांताधिकारी शैलेश कुमार हिंगे यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यात पावसाळ्यापूर्वी करण्यात आलेल्या सर्वेमध्ये एकूण 103 गावांना दरडी कोसळण्याचा धोका असल्याचं निदर्शनास आलंय. याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. दरडग्रस्त गावात प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याचे निर्देश देखील जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या वैज्ञानिकांनी दिले आहेत. स्थलांतरित करण्यात येणाऱ्या कुटुंबाच्या याद्या देखील रायगड जिल्हा प्रशासनाकडून तयार असून त्याप्रमाणे त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचं नियोजन आता केलं जात आहे. रायगड जिल्ह्यातील तालुक्यातील दरडग्रस्त गावांची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. यात महाड 49, पोलादपूर 15, रोहा 13, म्हसाळा 6, माणगाव 5, पनवेल 3, खालापूर 3, कर्जत 3, सुधागड 3, श्रीवर्धन 2 आणि तळा 1 गाव अशी नोंद आहे. मेरा बच्चा अच्छा था असा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणात बळी गेलेल्या अनिस अवधायाच्या आईचा होता. अनिसच्या आईचा आक्रोश पाहून कोणाच्याही काळजाचं पाणी होईल. अवधी या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांनी केलेली कारवाई आणि कोर्टानं आरोपीला दिलेला तातडीचा जामीन यामुळे दोन्ही कुटुंबियांमध्ये संतापाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे अश्विनीची आई म्हणाली, जिथे पैसा असतो तिथे कारवाई मात्र होत नाही, न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आमचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडेल. एका श्रीमंत बापाच्या मुलाच्या चुकीनं आम्ही आमची लेक गमावली. एखाद्याच्या मुलाच्या हुल्लडबाजीची शिक्षा आमच्या मुलीला मिळाली. माझ्या निष्पाप मुलीला न्याय मिळालाच पाहिजे असं म्हणत पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणात बळी गेलेल्या अश्विनीच्या आईनं आक्रोश केलाय. बहुतांश अधिकारी आणि कर्मचारी यांना राजकारणाची मोठी आवड असते. अनेक अधिकारी आणि कर्मचारी हे काही विशिष्ट नेते, आमदार, खासदार यांच्या मर्जीतील खास म्हणून वावरत असतात. लोकसभा निवडणुकीदरम्यान शासकीय अधिकाऱ्याला कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रचार करता येत नाही. असं असताना रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात शासकीय कर्मचारी अंगणवाडी सेविका प्रमिला यादव या एका राजकीय पक्षाचं काम करताना आणि प्रचार करताना आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याशिवाय 7 मे रोजी मतदानाच्या दिवशी एका राजकीय पक्षाच्या बूथवर बसून कोणताही शासकीय आदेश नसताना राजकीय पक्षाचा प्रचार केल्याचं दिसून आलं. या संदर्भात सदर कर्मचाऱ्यावर निवडणूक आयोगानं कडक कारवाई करावी अशी मागणी भालगाव विभागाचे ठाकरे गटाचे कार्यकर्ते गणेश आरडे यांनी केली. निवडणूक आयोग आणि रोहा प्रांताधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी, शिक्षण विभाग यांच्याकडे या कारवाई करण्यासंदर्भात निवेदनही दिलं आहे. जर या व्यक्तीवर कारवाई झाली नाही तर आम्ही उपोषण करू असा थेट इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते गणेश आरडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी या शासकीय महिला अधिकाऱ्यावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कुठून आलेला आहात आणि काय नेमकी तक्रार आपली आहे, काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत प्रकरण असं आहे, आम्ही भालगावचे आहोत, मुक्काम भालगाव, तालुका रोहा, रोहा तालुक्यामध्ये भालगाव. तक्रार अशी आहे की आम्ही एका शासकीय कर्मचारी, जी एक शासकीय कर्मचारी असून ती एका विशिष्ट पक्षाचा, राजकीय पक्षाचा काम करत होती. तिला आपण समज देऊनसुद्धा त्या काय ऐकल्या नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांना वेळोवेळी समज देऊनसुद्धा ऐकत पण नाही कधीच. तर त्यांच्या विरोधात आपण एक तक्रार दिली आहे. संबंधित तक्रारदार माझ्या बाजूला आहेत, गणेश शंकर आरडे. तर त्या महिला या अंगणवाडी सेविका आहेत, त्यांचं नाव आहे प्रमिला छगन यादव. तर या अंगणवाडी सेविका असून भालगावमध्येच ह्या एका विशिष्ट म्हणजे राजकीय पक्षाच्या या एका काम करत होत्या, प्रचार करत होत्या. यांना आपण वेळोवेळी सांगितलं का तुम्ही हे करू नका, तरीसुद्धा त्यांनी चॅलेंज देऊन की माझं काय करायचं ते करा, मी घाबरत नाही, मी प्रचार करणार, अशा पद्धतीचं उत्तर देऊन त्यांनी काय उठण्यास तिथून नकार दिला. तर त्यांचे आपण एक प्रांतला, सेवाधाम प्रांतला त्यांची तक्रार दिलेली आहे. त्यांचा लिखित स्वरूपात आपल्याकडे ओसी आहे आणि त्याचबरोबर त्यांचं काढलेलं इथे एक फोटोसुद्धा आहे. तर फोटो काढत असताना त्यांनी चेहरा लपवला आहे आणि त्याच पद्धतीने ते प्रांतला एक दिलेला आहे. तर अजूनपर्यंत त्याच्यावरती काही कारवाई होत नाही. तर आपलं म्हणणं असं आहे, तक्रारदारांचं म्हणणं असं आहे की आपण लवकरात लवकर जे काय पेपर वर्क केलेलं आहे शासकीय, तर त्याच्या आपण लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई व्हावी. तर कारवाई होत नाही आहे म्हणून आत्ता तक्रारदारांनी सुद्धा पंचायत समिती असेल, रोहा तहसील असेल, प्रांत ऑफिस असेल, सर्वांना आपण लेखी स्वरूपात आपण पुन्हा एकदा तक्रार केलेली आहे. तर अजूनपर्यंत त्याच्यावरती काही तक्रार होत नाही त्या लेटरवरती. तर संबंधित तक्रारदाराचे विषय असा आहे की लवकरात लवकर ह्या विषयावरती कारवाई व्हावी. तर संबंधित तक्रारदार आपल्याकडे गणेश शंकर आरडे हे आपल्या बाजूला आहेत. तर दोन शब्द तुमचा.
त्यांच्या.
मी गणेश शंकर आरडे, मी एक शिवसैनिक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे. तर मी अशी तक्रार केलेली की हे बूथवर ज्या ज्या वेळेला मी बूथवर गेलो आणि बघितला तेव्हा ती ही स्वतः तिथे काम करीत होती. तरी मी त्यांना समज दिली का तुम्ही काम करू नका, तुम्हाला हा अधिकार नाही आहे. तरी तिने उद्देशपणाने जे काय करायचे आहे ते करा, आमचं आम्ही काही उठणार नाही आणि आम्ही काम करीत राहणार. त्याबद्दल मी ही तिचा तिथे फोटो काढला, तरी ती बाई काही ऐकली नाही. त्यामुळं माझी कंप्लेंट केली मी, तर तिचा निष्पन्न व्हावा कंप्लेंटचा.
ठीक आहे.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट.
राज पार्टी अजित पवार गट. पुढची भूमिका म्हणजे आम्ही कारवाईसाठी दाद मागणार पुढे वरपर्यंत. जोसर कारवाई होत नाही तोसर आम्ही गप्प बसणार नाही.
तर आपण उपोषणाला सुद्धा आपण बसण्याची तयारी ठेवलेली आहे. जर कारवाई झाली नाही तर उपोषणाला सुद्धा बसण्याची तयारी आपण सर्व महिलांना घेऊन.
सर्व महिलांना घेऊन आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही उपोषणाला बसू आणि दाद नक्की मागू या गोष्टीचा.
1 जानेवारी 2024 पासून ऑनलाईन आरक्षण प्रणाली अद्ययावत करून नव्यानं सुरू करण्यात आलेल्या तिकीट आरक्षण प्रणालीला उदंड प्रतिसाद मिळाला असून 1 जानेवारी 2024 ते 20 मे 2024 पर्यंत 12,92,000 इतक्या तिकिटाची विक्री या नव्या ऑनलाईन आरक्षण प्रणालीच्या माध्यमातून झाली आहे. याच काळात मागील वर्षी 9,75,000 तिकिटांची विक्री झाली होती. म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत ही संख्या सुमारे 3 लाखाने जास्त आहे. सध्या या ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे दररोज 10,000 तिकीटं काढली जात आहेत. प्रवाशांना घरबसल्या एसटीचं तिकीट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं एसटीनं आपल्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय केली आहे. तसेच मोबाईलवर MSRTC बस रिझर्वेशन ॲपच्या माध्यमातून देखील प्रवाशांना तिकीट काढता येतं. या दोन्ही पद्धतीद्वारे तिकीट काढण्याच्या प्रणालीमध्ये 1 जानेवारी 2024 पासून आमूलाग्र बदल करून त्या अद्ययावत करण्यात आल्या आहेत. सध्या राज्यात उष्णतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली बघायला मिळते. संध्याकाळच्या सुमारास सर्वत्र पाऊस आणि गार वारे, तर सकाळी आणि दुपारी अंगाची लाही लाही करणारा उकाडा याने नागरिक त्रस्त झालेत. अनेक ठिकाणी नागरिकांना उष्माघाताचा त्रास होत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. आरोग्य विभाग त्यामुळे सतर्क झालाय. यामुळे शरीराचं तापमान वाढणे, घाम येणे बंद होणे तसेच बेशुद्ध होणे किंवा भ्रमित होणे अशा प्रकारची लक्षणं दिसल्यास तात्काळ 102 किंवा 108 या टोल फ्री नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले. उष्माघात ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे आणि त्यासोबत लढण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि आरोग्य विभाग सज्ज असून नागरिकांनी सावध राहून काळजी घेणं देखील गरजेचं असल्याचं स्पष्ट केलंय.
चिपळूण तालुक्यातील सावर्डे परिसरात बुधवारी सायंकाळी झालेल्या वादळी वारे आणि पावसानं अतोनात नुकसान झालंय. गुरुवारी सकाळी चिपळूणचे आमदार शेखर निकम सर यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शासनानं तातडीनं दाखले घेऊन आणि निकष बाजूला ठेवून मदत मिळवून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बोलताना त्यांनी सावर्डे परिसरातील नागरिकांनी अशा प्रकारचे भयानक आणि वेगवान वारे प्रथम अनुभवले असल्याचं सांगत या वाऱ्यांमुळे परिसरातील घरांचे, गाड्यांचे आणि फळझाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असल्याचं स्पष्ट केलंय. यावेळी त्यांनी शासनाने नुकसान भरपाई मिळण्याचे निकष बाजूला ठेवून परिसरातील नागरिकांना मदत मिळवून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली, ज्यामुळे येथील लोकांचं झालेल्या नुकसानीचा थोड्याफार प्रमाणात भरपाई होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. पाहूया नेमकं काय म्हणाले ते.
सर, काल वादळी पाऊस झालेला आहे. चार वाड्यांचं जवळपास नुकसान झालेलं आहे. आपण स्वतः पाहणी करताय, काय सांगाल?
नाही, कालचं वादळ एवढं प्रचंड होतं की आजपर्यंत एवढं इथं सगळे लोक आहेत त्यांच्या मला वाटतं आयुष्यात एवढ्या मोठ्या स्पीडने असलेलं वादळ एवढं पहिल्याच वेळी बघण्यात आलं होतं आणि प्रचंड नुकसान झालं आहे. प्रत्येक घराबाधापासून ज्या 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 ठिकाणी जाल तिथं नुकसान प्रचंड झालेलं आहे. अनेक लागती कलमं असतील, फणसाची झाडं असतील, ही झाडं देखील उन्मळून पडलेत. ही झाडं काही घरांवर पडलेत, काही ठिकाणच्या वर्कशॉपवर पडलेत, काही गाड्यांवर देखील पडलेत. आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं नुकसान झालं की शासनाने तातडीने दखल घेणं ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरजेचं आहे. थोडंसं निकष बाजूला ठेवून, कारण अंशतः घर जरी 80% पडलं ते 6,500-7 हजारचाच नुकसान भरपाई मिळतं. तर हे निकष देखील बाजूला ठेवून पूर्ण घर मोडलं ह्याच्याप्रमाणे निकषात सुधारणा करून जर पैसे मिळाले तर लोकांचं थोडं तरी नुकसान त्यामध्ये भरून येईल. लोक स्वतःच्या मेहनतीनं झाडे, रस्ते, घरांवरचे हे सगळेजण एकत्र येऊन करतायत, परंतु कालच्या वादळात सगळ्याच भागातलं, नुसतं चार वाड्यापुरता मर्यादित नाही तर सावर्डा असेल, आगवा असेल, त्याचबरोबर डेरवण असेल आणि माणकीपर्यंतच्या अगदी शैक्षणिक संस्थांचं असेल, डेरवण ट्रस्टचं असेल, हे खूप मोठं नुकसान झालं आहे. अर्थात छोट्या छोट्या लोकांचं जास्त नुकसान झाल्यामुळे जास्तीचं लक्ष आम्ही ह्या सर्व भागांकडे देतो.
सर, पुढच्या आठवड्यामध्ये पावसाळी अधिवेशन आहे. या नुकसान भरपाईचा तुम्ही काय प्रश्न मांडणार आहात का?
हा नुकसान भरपाईचे निकष बदलण्याचा प्रश्न निश्चितपणे मांडणार आहे, जेणेकरून जे घर नुकसान जेवढं झालं आहे तेवढं नुकसान देण्याचा कायदा होणं खूप गरजेचं आहे. कारण ही वादळं आता इतक्या मोठ्या प्रमाणात सातत्याने येत आहेत, त्यामुळे एकाचं घर दोन दोन तीन तीनदा झालं तर तो पूर्णपणे आयुष्यातून उठून जातं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधणं हे माझं पहिलं कर्तव्य असणारच आहे.
खेड तालुक्यातील प्रसिद्ध असं कशेडी येथील स्वामी समर्थ मठ बंगला सर्व सेवेकरी आणि दादर संचलित सर्व सेवेकरी यांच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांच्या पादुका दर्शन सोहळा बुधवार दिनांक 22 रोजी कशेडी बंगला येथे संपन्न झाला. यावेळी स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येनं या सोहळ्याचा लाभ घेतला. स्वामी समर्थ मठ कशेडी बंगला येथे सर्व सेवेकरी आणि दादर येथील सेवेकरी यांच्या माध्यमातून बुधवारी स्वामींच्या पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या पादुका दर्शन सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामींच्या श्री स्वामी समर्थ समाधी मठ येथील स्वामी महाराजांच्या मूळ चर्म पादुका चोळप्पा महाराजांचे वंशज श्री नितीन पुजारी आणि ब्रह्मवृंद यांच्या मंत्रघोषामध्ये बुधवारी हा कार्यक्रम संपन्न झाला. या पादुका दर्शन सोहळ्याचा आणि महाप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येनं तिथे उपस्थित राहून स्वामी भक्तांनी घेतला. या पादुका दर्शन सोहळ्याचा आणि महाप्रसादाचं आयोजन श्री स्वामी समर्थ कशेडी मठ बंगला सर्व सेवेकरी आणि दादर संचलित सर्व सेवेकरी यांनी केलं होतं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खेड तालुक्यातील अजगणी येथे भव्य जिल्हास्तरीय बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धा रविवार दिनांक 26 मे रोजी अजगणीच्या मैदानावर आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेला रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनची मान्यता असून रविवारी सकाळी 9 वाजता या स्पर्धा अजगणी येथील मैदानात होणार आहे. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.